नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने केलेली tandalichi bhaji बघणार आहोत. कुठे कुठे हिला चवळीची भाजी सुद्धा म्हणतात. चला तर मग आता यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आधी बघून घेऊया. इथे मी एक जुडी तांदळाची भाजी घेतलेली आहे, ती निवडून घेतलेली आहे. तिचे फक्त पत्ते पत्तेच मी निवडून घेतलेले आहे. सोबत 2 मीडियम साईजचे कांदे, लसूण, मिरच्या, कढीपत्ता आणि जिरे मोहरी घेतलेली आहे. ही tandalichi bhaji निवडताना फक्त हिचे आपल्याला पत्ते पत्तेच पुढचे तोडायचे आहेत, तिच्या काड्या जास्त कोवळ्या नसतात. आता हिला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि त्यानंतर हिला अशा प्रकारे बारीक बारीक आपल्याला चिरून घ्यायची आहे. बघा, आता अशाच पद्धतीने मी सर्व भाजी ही चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला हिला फक्त फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये जिरं मोहरी घालायची. त्यानंतर लसूण घालून घ्यायचा. लसूणला थोडासा हलकासा रंग बदलला की लगेच यामध्ये मिरच्या आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. मिरच्या आणि कढीपत्ता हे तेलामध्ये छान परतलं त्यानंतर यामध्ये कांदा घालून घ्यायचा आणि कांद्याला सुद्धा हलकासा ब्राऊन रंग आपल्याला येऊ द्यायचा आहे. ह्या भाजीमध्ये अद्रक घालायचं नाही किंवा लसूण आणि अद्रकची पेस्ट सुद्धा घालायची नाही. अशाच प्रकारे लसूण सोलून त्याच्या बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि लसूण असाच या भाजीमध्ये घालायचा, खूप छान लागतो. कांदा छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये मी थोडं थोडं करून भाजी घालून घेत आहे, कारण एकदम भाजी ही या कढईमध्ये मावत नाही आहे, त्यामुळे मी थोडी भाजी घालून घेतली आणि सर्व भाजी ह्या कांद्यामध्ये परतवून घेतली. परत अजून नंतर थोडी भाजी घातली आणि मग नंतर ती सर्व भाजी मी एकत्र हलवून घेते आहे. आता भाजी जशी जशी शिजत जाईल तशी तशी ती खाली बसत जाईल. पण सुरुवातीला काय असतं ना की एकदम भाजी कढईमध्ये नाही मावत, एक जुडी होते पण ती एकाच माणसाला ही भाजी पुरते. सर्व भाजी ही परतलेल्या कांद्यामध्ये छान एकजीव करून घ्यायची. त्यानंतर हिला एक वाफ काढून घ्यायची आहे. आता बघू शकता छान एक वाफ भाजीला आलेली आहे. पुन्हा एकदा सर्व भाजी परत हलवून घ्यायची आहे. सर्व भाजी एकजीव करून घेऊ. बघा, मस्त असा कलर भाजीला आलेला आहे. ही भाजी करायला अगदी सोपी आहे आणि झटपट होणारी सुद्धा आहे. तसंच खायला सुद्धा ही भाजी खरंच खूप छान लागते. इकडे साऊथमध्ये कंटिन्यू ही भाजी मिळत असते. सर्व भाजी आता छान मी मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये सुका मसाला घालून घेऊ. सुका मसाला म्हणजेच थोडे 2 चमचे हळद आणि 1 चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ मी यामध्ये घालते आहे. हिंग तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल घातला तरी सुद्धा चालतो, पण मी अर्धा चमचा यामध्ये हिंग घातलेला होता.
आता परत हळद आणि मीठ सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. भाजीमध्ये सर्व पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि परत झाकण ठेवून ह्या भाजीला एक वाफ काढून घ्यायची आहे. भाजीला मला पाणी जरा कमी वाटत होतं, त्यामुळे मी यामध्ये 2 चमचेच पाणी ह्या भाजीमध्ये घातलेलं आहे आणि परत एकदा ह्या भाजीला वाफ काढून घेतली आहे आणि त्यानंतर भाजी ही तयार झालेली आहे. भाजी धुवून मला बराच वेळ झालेला होता, त्यानंतर मी भाजी चिरली, त्यामुळे त्यातून पाण्याचं बरंचसं मॉइश्चर निघून गेलेलं होतं, त्यामुळे मला हे वरतून 2 चमचे पाणी टाकण्याची गरज वाटली. जर तुम्हाला वरतून पाणी टाकण्याची गरज वाटली तरच तुम्ही पाणी घाला, नाहीतर नाही घातलं तरी सुद्धा चालेल. 2 चमचे पाणी घालून मी ह्या भाजीला परत एक वाफ काढून घेते आहे. त्यानंतर ही भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. ह्या तांदळीच्या भाजीची रेसिपी मी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. तुम्ही ही तांदळीची भाजी कशा पद्धतीने करता ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि हो, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता भेटूया पुढच्या नवीन एक रेसिपी सोबत.